नमस्कार, आज आपण आलेलो आहे पुणे येथील फुरसुंगी या गावामध्ये. फुरसुंगी येथील श्री अ, दत्त महाराजांच्या मठामध्ये आज अ, कार्यक्रम येथे आपण अ, सालाबादप्रमाणे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो म्हणजे अ, एक सांप्रदायिक शिबिर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये अ, फुरसुंगी तसेच फुरसुंगीच्या शेजारील पंचक्रोशीतील तसेच पुणे भागातून संपूर्ण भागातून अ, लहान मुलं अगदी एक चार ते पाच वर्ष वयोगटापासून ते अगदी सतरा अठरा वीस बावीस वर्षापर्यंतची मुलं यामध्ये इन्व्हाइट केलेले आहेत. त्या मुलांना अ, एक अ, सांप्रदायिक अ, प्रशिक्षण हे देण्यात येत आहे. तर आपण अ, याबद्दल थोडक्यात या अ, शिबिराचे आयोजक अ, हबप समाधान महाराज गाडे तसेच अ, धनंजय महाराज हे देखील आज अ, यामध्ये उपस्थित आहेत आणि आपण त्यांच्याकडून या शिबिराच्या अ, शिबिरामध्ये काय तुम्ही प्रत प प्रशिक्षण अ, दिलं जातं आणि याच्यावरती लहान मुलाला, युवा पिढीला की ज्या जे मुलं अगदी लहान वयापासूनच मोबाईल, टी व्ही तसेच इतरत्र अ, इंटरनेटच्या माध्यमात गुंतलेले आहेत, परंतु या मोबाईल, टी व्ही सोडून देखील एक दुसरं विश्व जग आहे. ते जग काय आहे आणि क या महाराजांनी लहान मुलांना एक घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते आपण स्वतः अ, हरिभक्तपारायण अ, समाधान महाराज यांच्याकडून जाणून घेऊयात. महाराज जय हरी. अ, महाराज, आपलं अ, दुसरं वर्ष, तिसरं वर्ष आहे तुम्ही हे शिबिर अ, आयोजित करता. याच्यामध्ये की नेमकं तुमचा उद्देश काय हे अ, आयोजन करण्याच्या मागचा?
रामकृष्ण हरी. मी समाधान महाराज गाडे. हे संस्कार शिबिर आहे. या संस्कार शिबिरामध्ये लहान मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार दिले जातात. जसे स्वतःची कामं स्वतःला करायला आपण या ठिकाणी त्यांना प्रवृत्त करत आहोत आणि अध्यात्माविषयी पण त्यांना या ठिकाणी शिक्षण दिलं जातं आहे. सर्वात महत्त्वाचं की स्वतःची कामे स्वतः करत असताना मुलं स्वतः या ठिकाणी आंघोळ करतात, स्वतःचे कपडे स्वतः धुतात, जेवण केल्यानंतर स्वतःचे ताट ते या ठिकाणी स्वतः धुतात आणि दररोज त्यांचा नित्यनेम पण वेगवेगळ्या प्रकारे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की आईवडिलांपासून ते दूर राहतात आणि मोबाईल, टी व्हीपासून जे त्यांना जे त्याचं व्यसन लागलं होतं की त्या त्या व्यसनापासून त्यांना आपण दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या शिबिरामार्फत करत आहोत. तर या शिबिरामध्ये आमचे सहकारी द हरिभक्तपरायण धनंजय महाराज हे पण या ठिकाणी महाराज चांगल्या प्रकारे शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मुलांना पण या ठिकाणी शिबिरामध्ये शिकण्याची एक ओढ चांगल्या प्रकारे निर्माण झालेली आहे.
अ, तर बघतोय आपण की अ, या शिबिराच्या मागचा उद्देश नेमका की जी लहान पिढी, बिघडलेली पिढी यांना सुसंस्कृत असं मार्गदर्शन करण्यासाठी यांनी वीस दिवसाचं एक शिबिर आयोजित केलेलं आहे. अ, तसेच त्यांचे सहकारी अ, हबप धनंजय महाराज देखील आहेत, त्यांचे देखील आपण थोडक्यात म्हणणं जाणून घेऊया.
रामकृष्ण हरी. माझं नाव धनंजय त्र्यंबक हवसारे. शिबिर कर शिबिर करण्याचा असं आळ मुक्ताई गुरुकुल आळंदीत आयोजित चालत असलेलं भव्य आणि दिव्य असं बालसंस्कार शिबिर. शिबिरात मुलांना मोबाईलपासून दूर राहण्यासाठी किंवा आईवडिलांची आईवडिलांचं महत्त्व मुलांना कळत नाही की आपण आईवडिलांशी कसं बोलावं, काय करावं, त्याच्यासाठी हे शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आणि मुलं इथं आल्याच्यानंतर स्वतःचे कामं स्वतः करतात. ताट धुणे म्हणा, कपडे धुणे, सकाळी निय नियमावली असते. सकाळी स सकाळीच लवकर उठणे, पाचला उठवल्या जातं. हनुमान चालीसा, व्यायाम, श्री अनंत मधुसूदना, पखवाजाचा क्लास, गायनाचा क्लास, संध्याकाळी हरिपाठ, पावल्या आणि नंतर भोजन आणि विश्रांती असं दररोज मुलांचं नित्यनियम आहे. मुलांना या बालसंस्कार शिबिरात संस्कार म्हणून संस्कार मिळाव्या मिळावेत यासाठी शिबिर करण्यात आलेलं आहे. रामकृष्ण.
तर आपल्याबरोबर अवधूत नावाचा एक मुलगा देखील या शिबिरामध्ये सामील झालेला आहे. आपण थोडक्यात त्या अवधूतचं काय सांगणं आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. अवधूत, किती दिवसापासून येतो इथे शिबिरामध्ये, काय सांगशील त्या शिबिराबद्दल?
माझं नाव अवधूत विकास पवार आहे. फुरसुंगी येथील इथं दत्तमठामध्ये बालसंस्कार हे शिबिर चालू आहे. इथं आज सतरावा दिवस आहे. इथं मी सतरा दिवसांपासून इथंच आहे. इकडं मग आमचं रोज प्रार्थना होती, हनुमान चालिसा होती, हरिपाठ होतो, पावल्यासहित होतो. वर वरून धनंजय महाराज आमचे पखवाज पण शिकवत आहेत, गायन पण होतो, आम्हाला टाळ पण शिकवला जातो आणि आम्हाला विश्रांती व भोजन पण मिळते.
कसं वाटतंय तुला इथं? घरी काय वाटत होतं आणि इथं काय वाटतंय तुला?
घरी बसल्यावर आम्ही फक्त खेळायचो, टी व्ही बघायचो, ह्याच्याशिवाय आम्हाला काही नव्हतं. आणि इथं आल्यावर आम्ही कितीतरी नवीन नवीन गोष्टी शिकलो, देवाबद्दल काहीतरी कळलं आम्हाला जास्त.
मग काय वाटतंय तुला आता त्याच्याबद्दल की काय केलं पाहिजे आपल्या एक संस्कृतीबद्दल तुला काय वाटतंय, त्याच्यामध्ये काय तुझ्यामध्ये वाढ काय झाली, काय शिकला तू इथे येऊन?
इकडं माझ्यामध्ये अगोदर मला काहीच पाठ नव्हतं. इथं आलं मला पंधरावा अध्याय पाठ झाला आहे. गी गीतेमधला पंधरावा अध्याय, हनुमान चालीसा अख्खी पाठ झाली, हरिपाठ पण पाठ आहे. असे अशा अशा गोष्टी रोज नवीन नवीन. आणि महाराज कितीतरी म्हणजे श्लोक पण घेतात कधी कधी नवीन नवीन असे, को शनिदेवाचे, हनुमानजींचे, महादेवांचे, असे कोण कोणत्या कोणत्या देवाचे श्लोक पण घेतात.
आणि असंच पुढं जात जायला म्हणजे पुढची पिढी आहे त्यांना पण हे सगळं कळलं पाहिजे.
बघा, बघतोय आपण की एवढ्या लहान वयामध्ये याची किती जिद्द आहे.
स्टार्ट.
अरे वा, क्या बात आहे. काव्या, काय सांगशील तू या शिबिराबद्दल?
पहिले तर रामकृष्ण हरी. माझं नाव आहे काव्या रसिक मुळे. आज मी इथे शि बालसंस्कार शिबिरात आली आहे, फुरसुंगी दत्तमठ. तर इथे मला तुम्हाला सांगायचं आहे, तर माझा एक उद्देश आहे का तुम्ही ह्या मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. तर मी तुम्हाला सांगायला सुरुवात करते. तर मी तुम्हाला मा आमचं डेली रुटीन सांगते आता. तर सकाळी आम्ही पाच पाच वाजता उठतो आणि पाच ते सहा आमचा वा व्यायामाचा वेळ असतो आणि सहा ते सात आम्हाला आम्ही तयार होतो. तर सहा ते सात तयार झाल्यानंतर सात ते नऊ आम्ही पहिले आमचा पसायदान होतो आणि त्याच्यानंतर आम्ही श्री अनंता मधुसूदन एक प्रार्थना आहे ती घेतो नऊपर्यंत. नऊ ते दहा आमचा नाश्त्याचा वेळ असतो. नाश्ता झाल्यानंतर दहा ते अकरा आम्ही पंधरावा अध्याय घेतो. पंधरावा अध्याय झाल्यानंतर अकरा ते बारा आम्ही हनुमान चालिसा घेतो आणि नंतर बारा ते एक आमचा पखवाजाचा क्लास असतो. आणि एकपर्यंत पखवाजाचा क्लास झाला का आम्ही जेवायला जातो. एक ते दोन आमचं जेवण असतं. मग आम्ही सगळ्या मुली तिथलं तिथलं सगळं आवरून आम्ही इथे झोपायला येतो. दोन ते चार आमचा विश्रांतीचा वेळ असतो आणि चारपर्यंत आमची विश्रांती झाली का आम्ही फ्रेश होतो आणि तयार होऊन आम्ही पाठाला बसतो. आम्ही हरिपाठ म्हणतो. चार ते साडेपाचपर्यंत आम्ही हरिपाठ म्हणतो. हरिपाठ झाल्यानंतर साडेपाच ते पावणेसातपर्यंत आमच्या पावल्या होतात. पावल्या झाल्यानंतर आम्ही स इथे फुरसुंगीमध्ये हनुमाना हनुमानाच्या मंदिरात जातो आणि हनुमानाच्या मंदिरात आम्ही हनुमान चालिसा म्हणतो आणि हनुमान चालिसा म्हटल्यानंतर आम्ही महादेवाच्या मंदिरात जातो आणि आम्ही तिथे थोडंसं आम्ही फुगड्या वगैरे खेळतो. आम्ही आम्हाला थोडंसं खेळायचा टाईम दिला जातो. आठ वाजता आम्ही परत मठात येतो आणि त्याच्यानंतर आमचं जेवण होतं. आठ ते नऊ आमचं जेवण झाल्यावर आम्ही इथलं मठातलं सगळं आवरून दहा वाजता झोपतो. परत सकाळी पाच वाजता येतो आणि असं आमचं हे डेली रुटीन आहे. मला इथे येऊन खूप छान वाटतं. महाराज आम्हाला खूप प्रेम करतात आणि मला असं वाटतं ह्या जनरेशनला हे ची खूप ज गरज आहे. आणि हे जे शिबिर वगैरे आहे ते खूप कम कमी ठिकाणी होतं. तर मला असं वाटतं इथे जास्तीत जास्त मुलांनी इथे येऊन सहभा सहभाग घ्यायला पाहिजे आणि इथे सगळं शिकलं पाहिजे अशी माझी मनोकामना आहे. आणि इथे आम्हाला जेवायला पण टाईम टू टाईम भेटतं आणि जेवण आम्ही जेवायला मला वरण भात भाजी पोळी आणि थोडंसं गोड काहीतरी असतं. आणि इथे मला नवीन नवीन गोष्टी भेटतात, जसं स्टोरी ऐकायला भेटतात देवाचे आणि श्लोक पण भेटतात. ज जसं त्यांनी आधीच्या शॉर्टमध्ये सांगितलं, तर इथे आम्हाला नवीन नवीन श्लोक वगैरे असं सगळं भेटतं ऐकायला आणि हे मला खूप आवडतं. तर मागच्या वर्षी पण मी आली होती दहा दिवस आणि मी ह्या वर्षी मम्मी म्हणत होती आपण पाच दिवसानंतर जाऊ, पण मी हट्ट करून तिला इथे आणलं आणि शिबिरासाठी असता ते सगळं कोणालाच माहीत नव्हतं, पण आता सगळ्यांना हे माहिती आहे. जिथे जिथे जे एवढे मुलं आले ना त्या सगळ्यांना हे सगळं माहिती झालं आहे. तर असं मला वाटतं का मागच्या वर्षी आम्ही दहा दिवसात पंधरावा अध्याय वगैरे सगळं शिकलो होतो आणि ह्यावेळेस पण आम्ही हे सगळं शिकत आहोत. आणि इथे आम्हाला जसं आम्ही आळंदीला गेलो होतो एक दिवस, तर इथे आम्ही पाया पडलो देवाच्या आणि आम्ही उद्या तुळसरोपण करायला जाणार आहे, तर टेकडीवर जाणार आहे. तर हे असं चांगल्या चांगल्या गोष्टी पण सांगतात, जसं आपण कचरा फेकायला नाही पाहिजे, आपण स्वच्छता ठेवली पाहिजे, परत आम्ही आपण झाडं लावले पाहिजे. जास्तीत जास्त झाडं लावल्यामुळे आपल्याला ऑक्सिजन भेटतं, जेणेकरून आपल्याला श्वास घ्यायला चांगल्या पद्धतीत असं आपण हे होऊ शकतो. झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन भेटतं, म्हणून आमचे महाराज आम्हाला टेकडीवर झा वृक्षारोपण करायला नेणार आहे. तर इथे मला असं आधी मला ना देवाची आवड होती, पण इथे आल्यापासून मला खूप आवड आहे मला देवाची आणि आता मला खूप म्हणजे खूप देवावर विश्वास पटला आहे. सो मला असं वाटतं तुम्ही पण हे जॉईन करावं. तर इथेच मी थांबते, धन्यवाद.
अ, काव्या, की तू शिबिरात
श्लोक असता ते सगळं कोणालाच माहीत नव्हतं, पण आता सगळ्यांना हे माहिती आहे. जिथे जिथे जे एवढे मुलं आले ना त्या सगळ्यांना हे सगळं माहिती झालं आहे. तर असं मला वाटतं का मागच्या वर्षी आम्ही दहा दिवसात पंधरावा अध्याय वगैरे सगळं शिकलो होतो आणि ह्यावेळेस पण आम्ही हे सगळं शिकत आहोत. आणि इथे आम्हाला जसं आम्ही आळंदीला गेलो होतो एक दिवस, तर इथे आम्ही पाया पडलो देवाच्या आणि आम्ही उद्या तुळस रोपण करायला जाणार आहे, तर टेकडीवर जाणार आहे. तर हे असं चांगल्या चांगल्या गोष्टी पण सांगतात, जसं आपण कचरा फेकायला नाही पाहिजे, आपण स्वच्छता ठेवली पाहिजे, परत आम्ही आपण झाडं लावले पाहिजे. जास्तीत जास्त झाडं लावल्यामुळे आपल्याला ऑक्सिजन भेटतं, जेणेकरून आपल्याला श्वास घ्यायला चांगल्या पद्धतीत असं आपण हे होऊ शकतो. झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन भेटतं, म्हणून आमचे महाराज आम्हाला टेकडीवर झा वृक्षारोपण करायला नेणार आहे. तर इथे मला असं आधी मला ना देवाची आवड होती, पण इथे आल्यापासून मला खूप आवड आहे मला देवाची, आणि आता मला खूप म्हणजे खूप देवावर विश्वास पटला आहे. सो मला असं वाटतं तुम्ही पण हे जॉईन करावं. तर इथेच मी थांबते, धन्यवाद.
अ, काव्या, की तू शिबिरात
श्लोक असता ते श्लोक कोणालाच माहीत नव्हतं, पण आता सगळ्यांना हे माहिती आहे. जिथे जिथे जे एवढे मुलं आले ना, त्या सगळ्यांना हे सगळं माहिती झालं आहे. तर असं मला वाटतं का मागच्या वर्षी आम्ही दहा दिवसात पंधरावा अध्याय वगैरे सगळं शिकलो होतो, आणि ह्यावेळेस पण आम्ही हे सगळं शिकत आहोत. आणि इथे आम्हाला जसं आम्ही आळंदीला गेलो होतो एक दिवस, तर इथे आम्ही पाया पडलो देवाच्या, आणि आम्ही उद्या तुळस रोपण करायला जाणार आहे, तर टेकडीवर जाणार आहे. तर हे असं चांगल्या चांगल्या गोष्टी पण सांगतात, जसं आपण कचरा फेकायला नाही पाहिजे, आपण स्वच्छता ठेवली पाहिजे, परत आम्ही आपण झाडं लावले पाहिजे. जास्तीत जास्त झाडं लावल्यामुळे आपल्याला ऑक्सिजन भेटतं, जेणेकरून आपल्याला श्वास घ्यायला चांगल्या पद्धतीत असं आपण हे होऊ शकतो. झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन भेटतं, म्हणून आमचे महाराज आम्हाला टेकडीवर झा वृक्षारोपण करायला नेणार आहे. तर इथे मला असं आधी मला ना देवाची आवड होती, पण इथे आल्यापासून मला खूप आवड आहे मला देवाची, आणि आता मला खूप म्हणजे खूप देवावर विश्वास पटला आहे. सो मला असं वाटतं तुम्ही पण हे जॉईन करावं. तर इथेच मी थांबते, धन्यवाद.
अ, काव्या, की तू शिबिरात
श्लोक असता ते श्लोक कोणालाच माहीत नव्हतं, पण आता सगळ्यांना हे माहिती आहे. जिथे जिथे जे एवढे मुलं आले ना, त्या सगळ्यांना
काव्या, तू अ, या शिबिरामध्ये दिनचर्या सांगितली, तू घरी काय करत होती, घरची दिनचर्या कशी होती, त्याबद्दल काय सांग?
मला असं सांगायचं, घरी आम्ही सगळेच टी व्ही बघायचो, मोबाईल बघायचो, नुसतं खेळत राहायचो, किंवा आमची आमची खेळणी जी सगळी घरभर असायची, आम आम्ही आमचं सामान नीट नाही ठेवायचो, असं आमचं सगळं घरी होतं. पण इथे आल्यापासून आम्ही तसं घरी करत नाही. म्हणजे आम्ही आम्ही मोबाईलपासून लांब राहतो, टी व्हीपासून लांब राहतो, आणि आम्ही घरी जेव्हा पण जातो तर आमची खेळणी एका जागेवर असते. आम्ही जास्त टी व्ही बघत नाही, मोबाईल बघत नाही. नाही तर आम्ही जेव्हा शिबिरात नव नव्हतो तेव्हा आम्ही खूप मोबाईल बघायचो, खूप टी व्ही बघायचो. सो हे इथे आल्यापासून आमचं माइंड डायव्हर्ट झालं आहे, पण आम्हाला त्याचं आठवण पण येत नाही दिवसभरात का आपण कधी मोबाईल बघावा, कधी टी व्ही बघावा असं वाटत पण नाही. फक्त जे आम्ही करतो त्याच्यावर फोकस असतो.
बरं बाळा, तुझं नाव काय? तू काय करत
शर्वरी गौरव राणे.
हे बघ, हे बघ, अलीकडे. बरं
रामकृष्ण हरी. माझं नाव शर्वरी गौरव राणे. तर मी जेव्हा इकडं आले, मी आत्ता इकडं बालसंस्कार शिबिरात आहे. तिकडं आपल्याला संस्कार शिकवतात की उठल्यानंतर, आंघोळ झाल्या झाल्यानंतर आपल्या आईबाबांचे पाया पडावे, कारण आई ही आपली जननी आहे, तिने ती आपली जन जन्मदाता आहे आणि बाबा हे आपल्या सगळ्या आयुष्यभर आपल्याला सांभाळतात. आणि इकडं आल्यापासून म्हणजे टी व्ही, मोबाईल ही स्क्रीन टाईम आहे ना अख्खी लांब राहिलेली आहे माझ्यापासून. घरी असताना आपण जेव्हा बघावं तेव्हा स्क्रीन टाईम पुढं आणि जेवतानाही पण त्याच्या समोरच. आणि आपल्याला इकडं देवाने आणि आपल्या आईबाबांनी आणलं, कारण की आता इकडे एवढंच आहे तर एवढंच आहे. जर देवाला नसतं का वाटलं की सगळेच जण येतात, पण देवाला वाटलं की एवढे मुलं पात्रता आहेत तिथे येण्याचे, पात्र त्यांच्यात पात्रता आहे इथं येण्याची, संस्कार लाभण्याची, म्हणून त्याने आपल्या त्याने आपल्याला इथं आणलं.
बरं, तर तू इतर मुलांना काय सं- संबोधित करशील? इतर मुलांना?
इतर मुलांना की टी व्ही टी व्ही हा आजकालचा खूप मोठा शस शत्रू झालेला आहे आणि टी व्ही, मोबाईल ते आपल्यापासून लांब लांब राहावे असं मी राहीन असं मी सांगेन.
शत्रू झाले. हं.
आणि आपल्या ज्या वस्तू आहेत ते एका जागेवर ठेवावे, दुसरं असे कुठं पण सा परत आपल्याला सापडत नाही त्या, म्हणून एका जागेवर ठेवावे असं मी त्यांना उद्देश देते.
हं, हं.
आणि त्यांनीही पुढच्या वेळेस हे जॉईन पुढ स्वतःचे कामं स्वतः करावे आणि पुढच्या वेळेस इथं यावे.
स्वतःची कामं स्वतः करायची, स्वतःची कामं स्वतः करायची.
बघतोय आपण की एवढी लहान वयामध्ये की स्वतःची कामं स्वतः करावी, स्वतःच्या वस्तू आपण व्यवस्थित ठेवाव्यात. अ, अगदी अ, दिवसाची सुरुवात कुठून करून आणि शेवट कसा करायचा हे देखील या अ, बालशिबिरामध्ये एक मार्गदर्शन केलं जात आहे. बघतोय आपण भरपूर मुलं याच्यामध्ये स सहभागी झालेले आहेत आणि अ, या शिबिराच्या माध्यमातून की मी देखील असंच अ, सांगू इच्छितो की जे पालक आहेत ज्यांची मुलं अ, चार पाच वर्षापासून ते पार अ, सोळा सतरा अठरा वर्षाचे झालेले आहेत, त्यांनी देखील या शिबिरामध्ये सहभागी व्हावं आणि आपली हिंदू संस्कृती जपण्याचं काम करावं.
खाली बरं, असं खाली बोलू नको, मला उभा नाही बोलायचं, खाली शांत उभा राहायचं. नसली तुम्हाला हात खाली होता.
तर मी असंच ए बी एन एक्सप्रेस न्यूजच्या माध्यमातून सर्व पुणे जिल्ह्यातील तसेच पूर्ण महाराष्ट्रातील एक बांधवांना विनंती करू इच्छितो की सर्वांनी या शिबिरामध्ये सहभागी व्हावं.
रामकृष्ण हरी. मुलांना या शिबिरामध्ये झाडे लावा आणि झाडे जगवा, झाडांविषयी पण या ठिकाणी आपण माहिती देत आहोत. कारण का सर्व काही जे अवलंबून आहे, जे पर्जन्याचं असेल किंवा शेतीविषयी असेल, ते त्याविषयी आपण या मुलांना या शिबिरामध्ये आपण माहिती दिलेली आहे. आणि अध्यात्माविषयी जर बोलायला गेलं तर अध्यात्माविषयी हा जो आपला सनातन धर्म आहे तो सनातन धर्म असाच उत्तरोत्तर वाढत जावो आणि या ठिकाणी धर्माचे कार्य अतिशय चांगल्या प्रकारे या मुलांनी या भविष्यामध्ये, कारण काही उद्या भविष्याचे सुजाण नागरिक आहेत आणि यांनी या भविष्यामध्ये पुढे हा आपला वारकरी संप्रदाय जो आहे तो संप्रदाय आणि धर्माचे कार्य अविरतपणे चांगल्या प्रकारे चा पुढे करत राहू. या ठिकाणी आपण हे बालसंस्कार ठेवले शिबिर ठेवलेलं आहे आणि हे शिबिर शिबिरामध्ये चांगल्या प्रकारे वाढ व्हावी आणि आणखीन मुलांनी या पुण्यामधील किंवा महाराष्ट्रामधील सर्व मुलांना मी आवाहन करू इच्छितो की सर्वांनी या शिबिरामध्ये चांगल्या प्रकारे भाग घेऊन या शिबिराची वाढ करायची आहे आणि चांगल्या प्रकारचे या ठिकाणी संस्कार या ठिकाणून त्यांनी आत्मसात करून आपापल्या घरी नंतर परत परतायचं आहे. कारण का या शिबिरामध्ये संस्कार आपण शिबिराला नाव दिलेलं आहे आणि संस खरंच या ठिकाणी संस्कार चांगल्या प्रकारे आम्ही मुलांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण का वडीलधाऱ्या माणसांना कसं बोलायचं हे मुलांना लहान मुलांना माहिती नसतं. कारण का लहान वयामध्ये ते संस्कार केले जातात आणि तेच संस्कार पुढे पुढे लहानपणामध्ये केलेले संस्कार आयुष्यभर त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्यावरती रुजले जातात. म्हणून आपण त्यांना या संस्कार देण्याचा प्रयत्न या शिबिरामधून करत आहोत. आणि मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की A B N Express News चॅनलच्या माध्यमातून की सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं सबस्क्राईब करावं आणि या शिबिरामध्ये जास्तीत जास्त मुलांनी सहभागी व्हावं. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.